बेंदूर स्पेशल गोड चकली किंवा कडबोळी कशी करायची ते बघूया, पण त्याआधी चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून सपोर्ट करा. सुरुवातीला अर्धी वाटी पाणी आणि एक वाटी गूळ घेऊन यामध्ये गूळ आपल्याला छान असा विरघळून घ्यायचा. त्यानंतर दोन वाट्या गव्हाचं पीठ आणि एक वाटी बेसन घेऊन त्यामध्ये चवीनुसार मीठ आणि सुंठ बडीशेप वेलदोड्याची एक चमचा पावडर घालून त्यानंतर त्यामध्ये कडकडीत असं तेल घालून याला पिठाला छान आपल्याला हे तेल यामध्ये चोळून घ्यायचं आहे. आता त्यानंतर थोडं थोडं आपल्याला गुळाचं पाणी घालून आपल्याला याचा मऊसूत असा गोळा बनवून घ्यायचा आहे. जर पीठ हाताला चिकटत असेल तर थोडंसं तेल लावून आपल्याला हा गोळा छान असा मळून घ्यायचा आहे. त्यानंतर हा गोळा दहा मिनिट असंच ठेवून दहा मिनिटानंतर पुन्हा याला थोडं कुस्करून याचे छोटे छोटे गोळे बनवून घ्यायचे आणि अशा पद्धतीने आपल्याला याची गोड चकलीही बनवून घ्यायची आहे. याच्या कडा सगळ्या जोडून घ्यायच्या जेणेकरून तेलात त्या सुटणार नाहीत. आणि तेल कडकडीत गरम करून घ्यायचं आणि लो गॅसवर तीन ते चार मिनिट आपल्याला या चकल्या तळून घ्यायच्या आहेत. त्यानंतर आपली ही गोड चकली किंवा कडबोळी तयार. तर व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर सबस्क्राईब नक्की करा.